एकवीस जे कुणबीचे प्रमाणपत्र आहे ते देण्यात आलेले आहे तर जवळपास त्याचा आकडा चाळीस हजाराच्या दरम्यान आहे त्याचंही पत्र शासनानं दादांच्या याच्या विनंतीनुसार आपल्याला दिलेलं आहे दुसरी जी मागणी होती दादांची की त्याच्यासाठी खास दादा आंदोलनाच्या आंदोलनाला इथे बसले की कॅबिनेटची बैठक व्हावी आणि एक दिवसाचं विशेष अधिवेशन शासनानं घ्यावं त्यानुसार कालच कॅबिनेटची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये वीस फेब्रुवारी रोजी एक दिवसीय अधिवेशन घेण्याचं मंत्रिमंडळानं आणि सी एम साहेबांनी मंजूर केलेलं आहे त्यानंतर हे कामकाज सोपं करण्यासाठी एक, का सोप एक वंशवळ समिती आपल्याला बनवायला सांगितली होती आणि विभागीय आयुक्त आर्दर साहेब यांनी त्या समितीला मंजुरी दिली आणि बारा दोन दोन हजार चोवीस रोजी ही समिती वंशवळ शोधण्यात आम्ही तर तिलाही गठीत करण्यात आले आणि तेही पत्र आज आपल्याकडे दिलेलं आहे दादांच्या आंदोलनाचं चा यश काय तर दादांच्या आंदोलनाचं हे यश आहे ज्या काही मागण्या आतापर्यंत मंजूर झाल्या नव्हत्या ज्या आत्तापर्यंत आपण कुणी ऐकलेल्या नव्हत्या त्या फक्त दादांच्या आंदोलनामुळेच आपण ऐकलेल्या आहेत पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शासनानं एक अध्यादेश काढला ज्याच्याकडे कोणतंही प्रमाणपत्र नाही त्याला त्या विद्यार्थ्याला प्रमाणे सगळी सवलत दिली जाईल हे दादांच्या आंदोलनाचं यश आहे आणि त्याच्यात दादांच्या नावानिशी तो जी आर निघलेला आहे दुसरं यश आहे की मुख्यमंत्री महोदयांच्या वाढदिवसाच्या दिवशी महाराष्ट्रातील सर्व शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना मोफत शिक्षणाचं पण शासनानं मान्य केलंय आणि तेही या दादाच्या आंदोलनात आहे अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आतापर्यंत घडल्या नव्हत्या मराठवाड्यात दोन हजार तेवीस पर्यंत कोसल्याही प्रकारचा ओबीसी दाखला दिला गेलेला नव्हता दा। दादांनी आंदोलन सुरू केलं न्यायमूर्ती शिंदे महोदयांच्या अध्यक्षतेखाली कमिटी काम सुरू करायला लागली ला। त्यात सरकारने लक्ष घातलं आणि जवळपास आज आपल्याला चाळीस हजाराच्या वरती त्याच्या नोंदी सापडल्या याही पुढं त्या दादांचं दादांची मागणी होती की त्या कमिटीने काम करावं ती कमिटी काम करीत आहे आणि ते त्या नोंदी इथून पुढंही शोधण्याचं काम सर्व स्तरावर आपण करत आहोत त्यामुळं दादांच्या तब्येतीची काळजी घेऊन आपण इथं सगळेजण जमलेलो हो, आहोत आणि आम्हालाही दादांच्या तब्येतीची काळजी असल्यामुळं आम्ही परवाही इथं आलो आजही इथं आलो आणि दादांनी हे उपोषण थांबवावं असं आम्ही त्यांना एक विनंती करायला इथे आलेलो आहोत इथे विभागीय उपविभागीय अधिकारी साहेब आहेत डी वाय एस पी साहेब आहेत तेही इथं आलेले आहेत दादांनी काळजी घ्यावी कळत त्यांच्या तब्येतीची ही दादांना आमची प्रमुख एक विनंती आहे Субтитры сделал DimaTorzok

बाइकको आवाज आडा आवाज हैन हैन रेन्स टु थ्री सी एक्स साङले तिमी खाली बस तिले बन्दे दे बन्दे दयाद बोला तिमी दयाद बोला बाइकको आवाज बाइकको बाइकले मन्त्री मन्त्री के गर्नु छैन

अधिवेशन करायसाठी येडत काढू नका आम्हाला तुमच्या जीवावर खूप मोठं काम केलेलं आहे संतोष यादव चेहरा सगळ्याच्या लक्षात येईल माणसाकून बोला समाजाकून बोला याचा अर्थ नाही असंच ना ठीक आहे आले आलेलं दुसरं यशस् हैदराबादचं गॅजेट समितीने घेतलं का मग आले तुम्ही का, का पास ए, थे वोड़, थे वोड़, थे वोड़। मी बोलत असताना कोणी आवाज करायचा नाही नसता मग मी आंदोलन बंद करतो तुम्ही मी चालू प्रक्रिया पाच महिन्यापासून नवीन डावे नवीन डावे नवीन डाव शिफारशी पण केल्या आज बैठका होऊन शिफारशी झाल्या आणि केसेस मागवायची कारवाई पण सुरू झाली प्रक्रिया नाही कारवाई आज सुरू झाली आज बैठका झाली किती दिवसात जण असं म्हणलं आता ती कोर्टात जाणार शिफारस झाली ऑलरेडी आज बैठक झाली एक अंदाज प्रशासनाला अंदाज असं आम्ही कुठं म्हणतो तुम्हाला इतक्या दिवस आता मागचे डाव सोडून दिले आणि आज नवीन डाव धरले किती दिवसात मागवा त्यांना प्रक्रिया पाच महिन्यापासून सुरू आहे ببنه ور دراو مات څه څنګه ول چل لته دل نهې پګيونال دي نه ګاي موټه کنه غځاله ټيويل دیسې ښاييږي دې چې فنه د سدې څخه لې डॉक्टर तुम्ही वाचून दाखवले पुढे तुम्ही सरकार झाले काय तुम्ही वाचून दाखल बरं मला तुम्ही मला म्हणले वीस तारखेला सगळ्या सोयीची अंमलबजावणी करण्यासाठी अधिवेशन घेतलंय आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलाय ती कायदा बनवण्यासाठी जरा पुढे दिले म्हणाला मला तू वाचून दाखव तुम्ही पुढे तेवीस तारखेसाठी मागासवर्ग आयोगाचा अधिवेशन बोल डॉक्टरांनी माईक डोक्यात टाकत असतो खोटं बोलल्यावर मला खोटं बोलवत नाही यांना सांगितलं का तो मुद्दा वेगळा सांगितलं का सांगितलं ना कधी अरे खोटं बोलू नये जातीसाठी हरकती वेगळ्या वंशावर जुळवायचं हे सगळं पहिले वाशिप रात्री असं ठरलेलं हे उदय सामंत आणि साहेब आणि ते भाग्य साहेब केशेस मार ते म्हणले मागे घेतो तर आम्ही ते लिहून आलो आणि दुसरं होतं माला स्वर्ग आयोगाचा आवाज स्वीकारून हे विस्तार केला तुम्ही मराठ्यांसाठी म्हणजे ज्यांना ओबीसीच घ्यायचं ते ओबीसीच घेते yeah. ज्यांना मराठ्यांसाठी घेत ते मराठ्यांसाठी घेते चारही बाजून आपल्याला मराठ्याचं कल्याण करायचं याच्यासाठी सर्तर तर जाणं चालू आहे मग म्हणले ठीक आहे ते हैदराबादचं गॅजेट घेत हे एक म्हणणं होतं आपण आणखीन दोन महिने आपले त्यांच्याकडे होते असे केशेस माग घेण्याबाबत आणि शिंदे समितीला एक वर्षाची मुदत याच्यातलं काय काय दिले आज मागे सतरा हजार पुढं अडुसट सांगा तुम्ही काय सरकार आहे का वाचून देला कमावाची अफव तुम्हाला काय बोलत तिकडून तसं मी तिकडनं बोलत नाही त्यांनी माहिती म्हणून द्या त्यांना ती सांगायला लागलो तुम्हाला सांगा समजा हे सहापैकी काय काय झाले नाही तर मग या आपलं नाही तर आपल्या या प्रेमान माईल म्हणणार नाही काय जबाबदारी आपली रात्री बाराला या तीनला या पाठव उद्या या पावा या उपशन सुटू शकत नाही सगळ्या सोयाऱ्यांची अंमलबजावणी कोणाला गर्मा लागलं तर घरी जाऊन जाणार ह्यांना अनुभव सगळ्या सोयाऱ्यांची अंमलबजावणी आम्ही दिलेल्या व्याख्यासह या वीस तारखेच्या अधिवेशनात अंमलबाजी करणे करणार आहेत का नाही लेखी द्या मागे साहेबांचे ना मंत्री साहेबांच्या सैली दुसऱ्याचे मी घेणार नाही हैदराबादचं गॅजेट लगेच घेऊन टाका घेतलंय असं लिखी द्या किंवा उद्या घेतोय असं लिखे द्या मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारला आणि वीस तारखेला त्याचा कायदा बनतोय टास्क फोर्ससुद्धा उडी काळातल्या माझ्या आंदोलनामुळं टास्क फोर्स, फोर्स सुप्रीम कोर्टात दाखल केलेला आहे आणि याच आंदोलनामुळं मागासोरगायबसुद्धा गठीत झालेला आहे त्याच अहवाल आता आला आहे त्यानुसार आम्ही कायदा मराठा समाजासाठी बनवीत आहोत याचा अधिवेशन हे झाले आंतर की ती आंतरवालीसह महाराष्ट्रातले केसेस किती दिवसात मागे घेणार आहे शिंदे समितीला एक वर्षाची मुदत वाढते आणख्या आणि जर तालुक्याच्या समिती वंशवेळी जुळायला त्या वंशवेळी जुळीत नाहीत नुसते पण वाचून दाखवू नका आम्ही ग्राउंड लेव्हलवर आमच्या लोक कामं करते समित्या काम करीत नाहीत ना तहसीलदार करीत नाही ना कोणी करीत त्यांच्याकडे अभ्यास नाही आहे आणखीने कुंची एक वर्षासाठी आणि रात्र दिवस काम करायला मुदत नका घरी वळवून काय माणूस म्हणून बिसर होत असतो त्याचं ध्यान नसतात सांगितलं ध्यान ठोड सरकारचं ध्यान नाही ठो पडा आरोसर एकतीस पस्तीस छत्तीस हे काय घेणार आहे मी सांगितलेलं मराठीच काही वाईट परिणाम व्हायला सरकार जबाबदार लोक दमखात मी पडलेलं बी शे मग बर डोळे पुढे देत मी बी शत अवस्थेत आलेला मला सतर्बाहेर राहायला लागतं

पाणी पिऊ लय झालं तर खूप चार नाही गेल शांतरा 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 म्हणजे शांत शांतरा वच वच करू नका वच वच करू नका शांतरा सरकार त्याशी ठेप्याला यायचं हा